मुख्यमंत्री साहेब, सकारात्मक चर्चा नको आहे आता,
सकारात्मक चर्चा होईल, परंतु.
काहीतरी ठोस निर्णय पाहिजे. एकतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन करा, नाहीतर सातवा वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना लागू करा. यापैकी कोणतीही एक मागणी मान्य केली तरी चालेल, परंतु उद्या ठोस निर्णय झाला पाहिजे. आमदार पडळकर साहेबांनी कृती समितीच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि ते असेही बोलले की आज रात्री बारा वाजतापासून जे काही डेपो चालू आहेत ते सुद्धा बंद करण्यात येतील, जर सरकारने आजच्या आज निर्णय नाही घेतला तर.
आज रात्रीपासून सगळ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही संपावरती जावा.
आणि त्यांचं म्हणणं असं देखील आहे की एस टी कर्मचाऱ्यांचा पगार जर वाढवला तर सरकारवर फक्त पन्नास कोटीचा बोजा पडतो. परंतु एस टी कर्मचारी म्हणत आहेत हे चुकीचं आहे. एस टी महामंडळातील जुने कर्मचारी सध्याच्या घडीला सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा निम्म्या पगारापेक्षाही कमीच पगार घेत आहेत आणि नवीन कर्मचाऱ्यांमध्ये सात ते आठ हजार रुपयांचा फरक आहे आणि ते पण बेसिकमध्ये. मग पन्नास कोटी रुपयांचाच बोजा कसा पडेल? राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू झाला. दोन हजार सोळा साली सरकारी कर्मचाऱ्यांचं बेसिक हे एकोणीस हजाराच्या पुढे होतं आणि सातवा वेतन आयोग लागू होऊन जवळजवळ सात ते आठ वर्ष आज झालेले आहेत. या आठ वर्षामध्ये त्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं बेसिक वाढलं नसेल का, हा विचार पडळकर साहेबांनी करावा. खरं तर पडळकर साहेबांनी कृती समितीला पाठिंबा दिला ही चांगली गोष्ट आहे, पण बैठकीस जाऊन सरकारवर कमी बोजा कसा पडेल याचा विचार करून एस टी कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी पगार कसा देता येईल अशा प्रकारची आडकाठी आणू नये. आणि महत्त्वाचं म्हणजे पडळकर साहेबांची संघटना देखील एस टी मध्ये आहे. त्या संघटनेची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना लागू झाला पाहिजे. पडळकर साहेबांनी या मागणीसाठी चर्चा करावी, वेतन आयोगासाठी चर्चा करावी आणि याच मागणीसाठी ठोस निर्णय घेऊन बाहेर पडावे. आणि तसे तर कृती समिती त्यांच्या पद्धतीने ते कार्य करतच आहेत, त्यामुळे एकच निर्णय घ्यावा, एकतर सातवा वेतन आयोग किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे वेतन. कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये वाढ झाली पाहिजे. कमीत कमी पस्तीस ते चाळीस टक्के बेसिकमध्ये वाढ झाल्यास एस टी कर्मचारी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढा होईल. त्यामुळे पडळकर साहेबांना विनंती आहे, तुमच्या संघटनेची मागणी सातव्या वेतन आयोगाची आहे, ती मागणी लावून धरा, बघा ते काही जमते का. तसं तर तुमचंच सरकार आहे आणि यावेळी एस टी कर्मचाऱ्यांना सकारात्मक चर्चा नको आहे. एस टी कर्मचारी अत्यंत कंटाळलेले आहेत. एकतर सातवा वेतन आयोग नाहीतर सरकारी कर्मचाऱ्यांएवढं वेतन, ह्या दोनच मागण्या मुख्य आहेत. पडळकर साहेब, तुम्ही सातवा वेतन आयोग मागा आणि कृती समिती राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे वेतन मागते. फक्त हजार दोन हजार रुपये वाढवून एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला असं काही म्हणू नका, कारण सातवा वेतन आयोग आणि एस टी कर्मचारी यांच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. ती तफावत दूर करण्यासाठी बेसिकमध्ये पस्तीस ते चाळीस टक्के पगारवाढ व्हायला पाहिजे, तरच ती दूर होते, त्याशिवाय दूर होत नाही. तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना पाठिंबा दिलाय, तुमचं स्वागत. फक्त एस टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा विचार करून एस टी कर्मचाऱ्यांसाठी चांगला निर्णय घ्या, एवढीच अपेक्षा. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.